ब्रम्हपुरी येथील एका एम बी बी एस पदवीधर तरुणीने वैनगंगा नदीच्या पात्रामध्ये उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आत्महत्या करण्यासाठी गेलेल्या तरुणीने प्रथम नदीत उडी घेतली. पाणी कमी असल्याने ती बचावली. मात्र पुन्हा तिने खोल पाण्यात उडी घेऊन आत्महत्या केली. या संदर्भातील व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाले आहेत. मृत्यूचे कारण अस्पष्ट आहे. ईशा घनश्याम बिंजवे असे आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव असून ती ब्रम्हपुरी येथील रहिवाशी आहे. विशेष म्हणजे डॉक्टर ईशा हिने नदीपात्रात उडी घेतली तेव्हा नदीत पाणी खूप कमी होते. त्यामुळे कमी पाण्याच्या ठिकाणी ती बराच वेळ होती. कमी पाण्यात बुडण्याचा प्रयत्न केला, मात्र ते शक्य झाले नाही. त्यानंतर नदीपात्रात खोलवर पाणी असलेल्या ठिकाणी ती गेली. तिने स्वतःला पाण्यात सोडून दिले आणि ती वाहत्या पाण्यासोबत वाहून गेली. यामुळेच जवळपास एक दिवस तिचा मृतदेह मिळालाच नाही. शेवटी बराच दूरपर्यंत शोध घेतला असता पिंपळगाव इथे तिचा मृतदेह आढळला आहे. या घटनेचा पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या काहींनी व्हिडिओसुद्धा काढलाय, मात्र वाचवण्यासाठी कुणीही धावले नाही. मृत्यूचे कारण अस्पष्ट आहे. अतिशय समृद्ध कुटुंब असताना डॉक्टर ईशा हिने आत्महत्या का केली याचा शोध पोलीस घेत आहेत.